बरीचशी लहान मुलं शाळा बुडवावी किंवा शाळेला जायचा कंटाळा येतो म्हणून दर 2 दिवसाआड पोटात दुखतं म्हणून कंप्लेंट करत असतात. परंतु याच्याकडे दुर्लक्ष न करता आपल्या बाळाला, आपल्या मुलाला जंत तर नाही झाले ना, कृमी तर नाही झाले ना, याचा विचार देखील करावा. लहान मुलांमध्ये खूप कॉमन असलेली समस्या म्हणजे पोटामध्ये किडे होणे. यालाच जंत पडणे असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये यालाच कृमी असं म्हणतात, तर आधुनिक वैद्यशास्त्रामध्ये यालाच वर्म्स असं म्हणतात. आता जाणून घेऊयात की हे जंत होण्याची काय कारणे आहेत. अजीर्ण असताना पुन्हा जेवण करणे, दूध, दही किंवा त्यापासून बनवलेले पदार्थ जसे बासुंदी, श्रीखंड हे वारंवार खाणे, विरुद्ध अन्न खाणे, पचनास जड पदार्थ खाणे, शौचास साफ न होणे, बऱ्याच जणांना माती खाण्याची सवय असते त्यामुळे सुद्धा पोटात जंत होतात. बरेच जण आपल्या हाताची जी नखं असतात ती वाढवतात आणि लहान मुलं तर हात न धुता जेवण करतात. पोटामध्ये नेहमी गच्चपणा वाटणे आणि त्यावर पुन्हा जेवण करणे, आपलं आजूबाजूचं वातावरण, जो परिसर आहे तो अस्वच्छ असणे, या सर्वांमुळे जंत होण्याची समस्या ही वारंवार उद्भवू शकते. लहान मुलांसकट मोठ्या माणसांमध्ये देखील जंतची समस्या बघितली जाते. आता बघूयात आपण की जंत झाल्याची काय लक्षणे आहेत. तर बऱ्याच जणांना या जंतामुळे वारंवार ताप येतो, कधी भूक लागत नाही तर कधी खूप भूक लागते. जंत असणाऱ्यांच्या चेहऱ्यावर आणि कुठल्या शरीरावर सुद्धा पांढरट, पिवळट असे डाग दिसतात. जंतामुळे पोटात दुखते, अंग गळून गेल्यासारखे वाटते. बऱ्याच जणांना तर यामुळे चक्कर सुद्धा येते. अन्नावर इच्छा राहत नाही, संडासच्या जागी खाज येते. बऱ्याच जणांना जंतामुळे वारंवार जुलाब होतात आणि शरीरावर जो शरीराचा रंग सुद्धा बदलतो. आयुर्वेद शास्त्रामध्ये कृमींचे 20 प्रकार सांगितले आहे, तर आधुनिक शास्त्रामध्ये या कृमींचे 4 प्रकार सांगितले आहे. कृमींची चिकित्सा करताना आयुर्वेदामध्ये खूप छान वर्णन केलं आहे. जेव्हा आपल्याला कृमींची चिकित्सा करायची असते, त्याची ट्रीटमेंट करायची असते, तेव्हा ज्याला जंत झाले आहे, कृमी झाले आहे अशा व्यक्तीला गूळ खायला द्यावा. त्यानंतर त्या गोड पदार्थामुळे पोटातले सगळीकडचे जे जंत आहेत, किडे आहेत ते एका ठिकाणी येतात आणि मग अशा वेळेस त्या जंताला मारण्याचं औषध दिलं जातं आणि सोबतच ते मेलेले जंत शरीराच्या बाहेर काढण्यासाठी जुलाबाचं औषध दिलं जातं. तर अशा प्रकारे जंताची ट्रीटमेंट ही केली जाते. त्यानंतर ज्या ज्या कारणांनी जंत होतात, कृमी होतात, जी कारणं मी आधी वर्णन केली आहेत तर ती कारणं शक्यतो टाळावी, जेणेकरून वारंवार जंत होणार नाही. त्यानंतर घरच्या घरी करण्यासारखा उपाय म्हणजे जे नागरमोथा असतं, नागरमोथा, त्रिफळाचं भरड आणि देवदारूची भरड हे आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला इझिली मिळेल. तर याचा अर्धा अर्धा कप काढा बनवायचा आहे आणि ह्या काढ्यामध्ये 1 ग्रॅम लेंडी पिपळीचं चूर्ण आणि 1 ग्रॅम वावडिंगचं चूर्ण टाकावं आणि हा जो काढा आहे तो अर्धा अर्धा कप सकाळ संध्याकाळ जेवणानंतर घ्यावा. त्यानंतर अगदी सोपा उपाय म्हणजे थोडासा गूळ खायला द्यावा आणि त्यानंतर कंपिलक चूर्ण जे आयुर्वेदिक स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली मिळेल तर ते कंपिलक चूर्ण 4 चुटकी कंपिलक चूर्ण आणि 1 ग्रॅम विडंग चूर्ण किंवा दोन्ही एकत्र करून गरम पाण्यासोबत खायला द्यावं. यानंतर तुम्ही कांद्याचा जो रस असतो तो रस सुद्धा 2-2 चमचे किंवा 3-3 चमचे घेतल्याने सुद्धा यामुळे जंताचा नाश होतो. या व्यतिरिक्त बाजारामध्ये कृमिकुठा रस, कृमिमुद्ग रस यासारखे औषधं सुद्धा मिळतात. तर ते आपल्या जवळच्या वैद्याच्या सल्ल्यानुसार आपला डोज आणि आपली प्रकृती यानुसार घ्यावे. त्यानंतर विडंगारिष्ट म्हणून जे एक सिरप सारखं मिळतं ते सिरप 15-15 ml 15 ml पाण्यासोबत असं 2 वेळा जेवल्यानंतर घ्यावं. त्यानंतर फक्त जे वावडिंग असतं ते वावडिंगाचं चूर्ण 1-1 ग्रॅम कोमट पाण्यासोबत घ्यावं. आयुर्वेदामध्ये रक्तजकृमी म्हणून सुद्धा वर्णन केलं आहे. रक्तजकृमींमुळे अंगाला खाज येणे, आपल्या पापण्यांचे केस जाणे, त्वचाचे विकार बघितले जातात, यासारखी लक्षणं दिसतात. आणि अशा व्यक्तींमध्ये जर आपण रक्ताची चाचणी, शौचाची चाचणी केल्यावर एकदम नॉर्मल रिपोर्ट येतो, त्यामुळे ही खाज काय आहे हे समजणं अवघड जातं. तर अशा वेळेस आयुर्वेदामध्ये रक्तजकृमींची चिकित्साही केली जाते. वेळी कृमीच्या चिकित्सेसोबतच रक्त शुद्ध करण्याची चिकित्सा सुद्धा दिली जाते. बऱ्याच जणांना असं वाटतं की अरे आपण तर गोड खात नाही, आपल्याला तर जंत होणार नाही, परंतु हे एक चुकीची समज आहे. गोड न खाणाऱ्यांना देखील कृमी, जंत हे होऊ शकतात.
जर तुम्हाला वारंवार कृमी होत असतील तर अशा वेळेस दूध आणि दुधाचे पदार्थ, दुधापासून बनवलेले जे मिठाई असतात त्यासारखे पदार्थ खाणे टाळावे, गोड पदार्थ खाणे टाळावे, मांसाहार, मद्यपान यासारख्या गोष्टी टाळाव्या. वैद्यकशास्त्रामध्ये अल्बेंडेझॉल म्हणून जंताची गोळी येते, तर ही जंताची गोळी रात्री घ्यावी आणि ज्या दिवशी ती गोळी खाणार असेल त्या दिवशी थोडासा जेवण हे लवकर करावं, साधारणतः 7-8 वाजेपर्यंत जेवण करावं आणि रात्री झोपायच्या आधी ही गोळी चावून खावी. ही गोळी आहे ती दर 6 महिन्याने एकदा आपल्या मुलांना द्यावी, जेणेकरून लहान मुलांचं जे खाणं पिणं असतं ते खूप कफवर्धक असतं. सतत गोड खाणं, हात न धुता खाणं, त्यामुळे आपल्या बाळाची काळजी म्हणून आपण ही गोळी दर 6 महिन्याने एकदा आपल्या बाळांना देऊ शकतो. पूर्वीच्या काळी लहान मुलांचा कोठा एकदम साफ व्हावा यासाठी एरंड तेल पाजायचे. दर 2-3 महिन्याने एकदा की एरंड तेल पाजलं की चांगला कोठा साफ व्हायचा आणि त्यानंतर मुलांना कडकडून भूक लागणं, व्यवस्थित जेवण करणं असं बघितलं जायचं. परंतु आजकाल लहान मुलं ह्या असल्या गोष्टी घेण्यास मनाई करतात आणि त्यांना मग खाण्यापिण्याच्या, आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या राहण्याच्या सवयींमुळे वारंवार जंत होण्याचा सामना करावा लागतो. मग जंताच्या या कारणामुळे त्यांना वारंवार पोट दुखणं, उलटी, मळमळ यासारखी लक्षणं दिसायला लागतात. ह्या जंतामुळे शरीराचे व्यवस्थित पोषण होत नाही. ज्याला जंत आहे अशी व्यक्ती ही सारखी ह्या ना त्या कारणाने आजारी पडत असते. सर्दी, खोकला वारंवार होणं, त्यानंतर बऱ्याच जणांना केस गळणं, केस पांढरे होणं, त्वचा विकार यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागते. तेव्हा अशा व्यक्ती ह्या अंगकाठीने देखील बारीक असतात. अशा लोकांचं हिमोग्लोबिन चेक केलं असता ते हिमोग्लोबिन देखील कमी दिसतं, कारण की काही कृमी जे असतात ते रक्त शोषून घेणारे असतात आणि त्यामुळे अशा व्यक्तींमध्ये हिमोग्लोबिन हे कमी दिसतं. अशा प्रकारे जंताची ट्रीटमेंट तुम्ही करू शकता, मात्र जंताकडे दुर्लक्ष करू नका.